‫השרים שלכם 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 ‫השרים

カツラバルだぜ。あんたカツラフェンの声。あんたはふにラミーサバー。いらっしゃるか、サンフォジャーユー。てぃさんふや。いせうちさばい。やわせち。あんたはにえこすあんたはね मिशन सुविधा प्रांगणामध्ये घेतो यांना ते करणं शक्य झाले नाही आणि त्याचं कारण राज्याची सत्ता ज्यांच्या हातात आहे त्याने ती जागा अफल्या चालत घेतली ठीक आहे सदाशिवराव सातवांनी सांगितलं त्यांनी कुठली जागा ताब्यात घेतली ते चिंता करण्याचं कारण कारण नाही आपण दुसरी जागा आणि आज मी इथं बघतो बघतोय हजारोच्या संख्येनं विशेष करून आज या ठिकाणी तुफसित आहेत आणि कोणी आपली जागा हळवली ते आपलं काही नुकसान होऊ शकत नाही आहे हे तुम्ही लोकांनी आज सिद्ध केलं ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे सगळ्या जगाचं लक्ष आहे मध्यंतरी कनेरीला नारळ भागाची सभा आणि एका कंफ्यामध्ये एक कमतरी न माणूस उभा होता माझ्या लक्षात आलं 私はそれで、彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は彼女は लोकांना भयंकर उत्सुकता आहे आणि म्हणून न्यूयॉर्क आणि समाज एक प्रसिद्ध वातावरण होतं आहे त्याने आम्हाला इथं पाचवलं चांगली गोष्ट आहे आज बारामतीची सभा बारामतीची निवडणूक याला अमेरिकेलासुद्धा चिंता आहे इतकं महत्त्व तुम्हाला लोकांच्या निर्णयावर भारदेशाच्या बाहेर बाहेरच्या लोकांच्या सुद्धा आहे आणि आत्ताच आपण ही भाषणं दोन ऐकली लोहितचं भाषण ऐकलं त्याच्या जी त्याच्यानंतर सुफियाचं भाषण ऐकलं आणि तिसरं भाषण आपण शिव मतदार संघातल्या उमेदवाराचं ऐकलं त्या भाषेमध्ये त्यांनी एक विचार फुलं ठेवला चार। हा देश कसा चालवायचा कुणी चालवायचा प्रश्न कोणते आहेत आणि ते सोडवण्याचा अधिकार ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून काय फायदा टाकतील याबद्दलचा विचार हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मला स्वतःला आनंद आहे की या तीव्ही वाचनामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका या तीव्ही वाचनाने या ठिकाणी मांडली याचं एक होते की कोणी काही म्हणत मोदी साहेबांच्या हातात देशाची सत्ता असो आणखी कोणाच्या हातात सत्ता असो जोपर्यंत आपण सगळे एक तोपर्यंत फळ बारामसीकरांना कुणी धक्का लावू शकत नाही हे नियोजन ही नियोजन अत्यंत महत्वाची प्रश्न खूप आहेत महाराजचा फासन आहे वैकरांचा फासन आहे शेतीचा फ्सन आहे आणि ज्यांचे अशा सत्ता आहे ते अशा कुठल्याही प्रश्नाची सुरू करण्यासाठी ही सत्ता वापरत नाही आणि म्हणून आपला निकाल लागेल या निवडणुकीमध्ये असे निकाल फर घेऊ की जेणेकरून या राज्यात या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फक्त आणि त्यांचे मित्र फक्त त्यांच्या सगळ्यांच्या सगळ्या जागा निवडून येतील आणि देशाला एक नवीन दिशा ही देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्याकडून केलं जाईल आणि त्यासाठी ही नियोजन अत्यंत महत्त्वाची आहे माझा कसा पूर्ण असं आहे अनेक ठिकाणी सवाल झाला काल काल मी एका जळगावमध्ये होतो त्याच्यासाठी अनेक जिल्ह्यामध्ये होतो जवळपास सतरा आठ जिल्ह्यामध्ये गेले काही दिवस मी फिरतो आहे पुण्याचा कळत ताफ आहे आणि त्या सगळ्या गोष्टीमुळं माझा कसा हा फुलन बसतो आहे मी तुम्हाला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये तुमचा हा वारावशी करायचीच नाही तर महाराष्ट्राच्या हिताचा होईल आणि तो झाले तो झाल्यानंतर मी सहि्षा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका